मिरज विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांची प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रचार रॅली संपन्न, उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांची आज प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रचार रॅली संपन्न झाली आणि यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, अजम काजी यांच्यासह प्रभागातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि यावेळी मीरा साहेब दर्गा येथे भेट देऊन तानाजी सातपुते यांनी आशीर्वाद घेतला. या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळालेला असून यावेळी रिक्षा संघटनेने त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. आज प्रभागातील विविध मार्गावर त्यांचे स्वागत करण्यात आलं आणि यावेळी मैनुद्दीन बागवान, आझम काजी यांनी तानाजी दादा सातपुते यांना विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
बोलो जोर से.
मिरज ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष व संघटनेचे सर्व पदाधिकारी हे आम्ही जवळकाल आम्ही रात्री तातडीची मिटिंग बोलवली. त्या मिटिंगमध्ये 350 सभासद उपस्थित होते. तरी आम्ही तानाजी दादा सातपुते यांना पाठिंबा देत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी दादा सातपुते यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. अशा आम्ही एकमताने मिरज ऑटो रिक्षा युनियनतर्फे ठराव करण्यात आलेला आहे. तरी भावी आमदार व्हावं, आमदार व्हावे अशी आमची तानाजी दादा सातपुते यांना देवापुढे या दर्गापुढे प्रार्थना करतो व जाहीर पाठिंबा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.